नऊ दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय येथील विद्यार्थी, आपल्या शाळेतील अंडर सेव्हन्टीन साठी असलेले दोघं खेळाडू, अकरावी सायन्स कॉलेजमधील खेळाडू यांनी कालच्या दिवशी शिरपूर येथे राज्य आपल्या विभागस्तरीय बॉक्सिंग स्पर्धेमध्ये आपल्या शाळेचं नाव उंचावलेलं आहे आणि त्याचसोबत त्यांची शालेय शासकीय राज्यस्तरीय स्पर्धेसाठी अलिबाग येथे या स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेसाठी आपल्या शाळेचे दोघं खेळाडू पात्र झालेले आहेत. या पात्र खेळाडूंची आपण स्वागत व त्यांचं स्वागत कक्ष म्हणून आपण आपल्या शाळेचे सर्वे सर्वे प्राचार्य सर सी जी राडे सर, उपप्राचार्य P S Patil sir, R S Kolhe sir, T S Dhope sir व तसेच आपल्या संस्थेच्या अध्यक्ष मॅडम सौ वंदनाताई पाटील मॅडम, तसेच ज्येष्ठ स- संचालक जी टी बडे सर, ज्येष्ठ संचालक संजय कमलाकर चौधरी भाऊ, नंतर ज्येष्ठ संचालक आपले बापू दादा आपल्या इथे सर्व उपस्थित झालेले आहेत. मी या सर्वांना विनंती करतो की आमच्या शाळेतील खेळाडूंचा सत्कार आपण ताई आणि अ, आपल्या प्राचार्यांनी त्यांचं स्वागत करावं व त्यांना शुभेच्छापर दोन शब्द बोलावं असं मी दोघांना विनंती करतो व आपण त्यांचं स्वागत करूया असं मी त्यांना विनंती करतो.
आमच्या वरणगाव एज्युकेशन सं दि वरणगाव एज्युकेशन सोसायटी संचलित महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वरणगाव येथील खेळाडू शिरपूर येथे विभाग स्तरावर झालेल्या बॉक्सिंग स्पर्धेत विजयी झालेले आहेत आणि येथून त्यांची निवड अलिबाग येथे होणाऱ्या स्पर्धेत राज्यस्तरावर निवड झाली आहे. त्यामुळे त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढच्या यशासाठी त्यांना उज्ज्वल यश मिळो हे हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.
दोन विद्यार्थी शिरपूर इथे झालेल्या विभागीय स्पर्धेत यशस्वी होऊन त्यांचं राज्यस्तरासाठी निवड झालेली आहे. त्यांच्या यशाचं श्रेय मी तिघं क्रीडा शिक्षकांना देईल आणि त्यांच्या आईवडिलांना देईल. त्यांना उज्ज्वल भविष्य किंवा उज्ज्वल यश त्यांना मिळो, राज्यस्तरावर त्यांचा सुद्धा पहिला क्रमांक लागो एवढी मी प्रभुचरणी विनंती करतो. धन्यवाद.